आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अमर एज्युकेशन सोसायटीच्या एसपी इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी मंगळवारी अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन, बिबवेवाडी, पुणे येथे उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार भीमराव अण्णा तापकीर, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय कुमावत, माननीय डॉक्टर रमेश शेलार, डेप्युटी कलेक्टर बांधकाम विभाग, doctor Datta Kohinkar, mind power trainer, सामाजिक कार्यकर्ते माननीय अनिल रेळेकर, सुदर्शना त्रिगुणाईत, शिवसेना महिला आघाडी संपर्क प्रमुख, निवृत्त PSI Bharati Vidyapeeth पुणे माननीय वीर, त्याचबरोबर अमर एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापक माननीय अरुणभाऊ सोकांडे, संस्थेच्या संस्थापिका माननीय मंगल सोकांडे, प्राचार्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नर्सरीपासून ते 12वीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी मनमोहक नृत्याविष्कार करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरणाचाही सोहळा यावेळी पार पडला. काही पालकांनाही यामध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी बक्षीस वितरण केले. भारताची विविधतेत एकता ही थीम या स्नेहसंमेलन सोहळ्याची होती. भारत मातेला सलाम करत अनेक नयनरम्य नृत्याविष्कार करत विद्यार्थ्यांनी सर्वांचे मनोरंजन केले. यावेळी मान्यवरांनी त्यांच्या भाषणांमधून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला मुलं, मुली व पालक जवळजवळ 500 ते 600 लोक उपस्थित होते.